नमस्कार भावांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत मी पूर्णपूर की बघा कसं राहते आपल्या फार्मवर अंडे कमी येणं. आता सर्वांचे जर गावरानी कोंबडी पालन करत असेल तर अंडे कमी येतेच. तर बघा काय होते, अंडे कमी येण्याचे खूपसे कारणं आहे. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण आहे जे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार होतो. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यानंतर मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा नंतर, ठीक आहे. पण मित्रांनो हे बघा, एक जो प्रॉब्लेम आहे तो खुरप कोंबड्याचा आहे, दुसरा फीडचा आणि तिसरा आहे कॅल्शियमचा. तो जो कॅल्शियमचा प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला पुरेपूर आता सांगणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आपला चॅनलवरचा. आता बघा <clears throat> आपल्या एवढ्या कोंबड्या आहे, आपल्या फार्मवर अंडे कमी झाले तर मी एकच तरीका वापरतो, तो तुम्हाला तरीका सांगणार आहो आता का कुठला तरीका आहे म्हणून. हां, ते जे तुम्हाला बॉटल असेल दिसत असेल हे कदाचित, हे बॉटल सस्ती आहे, 150 रुपयाची बॉटल आहे फक्त, पण याच्याने आपल्याला असर खूप जबरदस्त होणार आहे. याच्यामुळं अंडे जास्त येणं, हे सर्व कॅल्शियमची बॉटल आहे ते. आता कशा प्रकारे टाकायचे, किती प्रमाण आहे, सर्व सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ हा बघा तुम्ही, हां शेवटपर्यंत बघा. स्वच्छ पाणी ठेवलं आहे तुमच्या व्हिडिओ बनवण्यासाठी, पण तुम्हाला प्रमाण दाखवायला हा जो कॅमेरा आहे हा दुसऱ्याला कोणतरी पकडा लागेल तेव्हाच तुम्हाला मी सांगू शकतो की आपल्याला किती प्रमाण टाकायचे आहे म्हणून अंड्यामध्ये. तर थांबा, आता मी एखाद्याला पकडतो आणि तुम्हाला मग पूर्ण प्रमाण सांगतो किती टाकायचे आहे, काय टाकायचे आहे. अगोदर आपला फार्म बघून घ्या. हो का, बघितलं आहे? चला भावांनो, हे बघा, ह्या कोंबड्या आता अंडे द्यायचे आहे सध्या, अंडे द्यायला यायला थोडासा टाईम आहे. हां हां चला जवळ आणून दाखव. हे बघा, हे आहे मित्रांनो कॅल्शियम. कॅल्शियम हे दुग्ध उत्पादन बढ़ाने के लिए, तसंच सोबत हे कोंबड्यातलं पण आपण वापरू शकतो. हे कॅल्शियमचं प्रमाण आहे याच्यामध्ये. बघा याच्या काही खूप प्राईस नाही आहे. अगोदर कोणतीही दवाई वापरायच्या अगोदर त्याची प्राईस बघून घ्यायची आणि एक्सपायरी डेट बघून घ्यायची. हे आता 180 रुपयाचे, आपल्याला 20% डिस्काउंट करून हे आपल्याला 150 रुपयाचे 1 लिटर पडलं होतं. आता हे प्रमाण सांगतो तुम्हाला. प्रमाण म्हणजे असं आहे, 1 लिटर पाण्यामध्ये 2 ml, म्हणजे आता प्रत्येक याच्यात 20-20 20-20 ml आपल्याला टाकणार आहे. हे बघा, हे 10-10 लिटरचे टपा राहते. आता याच्यात आपण दोन्ही याच्यात 20-20 ml टाकणार आहोत. हा म्हणून आता याच्यात पूर्ण याच्यात आपण कॅल्शियम टाकलेलं आहे. आता जसं आपण नॉर्मली हे कमीत कमी आपल्या फार्ममध्ये 3 दिवस ठेवायचे आणि जास्तीत जास्त द्यायचे तर 5 दिवस हे कंटिन्यू सुरू करा. आपल्याला अंड्याच्या आवरेज चांगला येईनच येईन आपल्या फार्मवर आणि कोंबड्या पण आपल्या लवकर वाढेल. जसं की आता तुम्ही बघितलं असेल, मी दवाई बनवून दाखवली होती याच्या मागे व्हिडिओमध्ये.
आता <clears throat> अंडे कमी येण्याचे तीन कारणं जे मुख्य कारणं आहे त्याच्यावर मी पूर्ण कारणावर व्हिडिओ बनवलेला आहे. कोंबडे कमी असणं किंवा फीड मॅनेजमेंट बरोबर नसणं किंवा हे कॅल्शियमची कमी. कोंबडीचे माहीत आहे का मित्रांनो, हे कवच जे बनते हे कॅल्शियममुळे बनते. आणि मित्रांनो, आपल्या कोंबड्याला कॅल्शियमची कमी असली तर नक्कीच ते आपल्याला कोंबड्याच्या अंडे ॲव्हरेज कमी भेटते. तर आपलं कॅल्शियम आपल्या फार्मवर कंटिन्यू सुरू राहू द्या, जेणेकरून तुम्हालाच आपला त्याचा फायदा दिसेल. आणि नंतर तुम्ही मित्रांनो ह्याच व्हिडिओवरून कमेंट करा की हे कॅल्शियमचे खूप जास्त फायदा झाला म्हणून दादा. मला कसं आहे मित्रांनो, तुमच्या सर्वांची मदत झाली पाहिजे, त्याच्यासाठी मित्रांनो हे आपले छोटे मोठे व्हिडिओ बनवत राहावं लागते, जेणेकरून, कारण का मी पण कुठे ना कुठे हे 1-1.5 वर्षाच्या अगोदर जर मला पण काही कळत नव्हतं. आपण व्हिडिओ बघितले तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ दिसत होते ह्या मुद्द्यावर नाही का, अंडे कमी येत असेल तर हे बघा ते बघा. तर मित्रांनो तसं काही नाही, खूपसे छोटे छोटे कारणं राहते अंडे कमी येण्याचे. तर मित्रांनो आता ते तुम्हाला तर कारणं मी प्रत्येक एक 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 सर्व कारणं ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगत राहतो. आता हे कॅल्शियमचं कारण बनवणं खूप जास्त महत्त्वाचे होतं, त्याच्याने मित्रांनो हे तुम्हाला बनवून पण सांगितलेलं आहे मी ना. आणि त्या रूममध्ये आपलं खुडक कोंबड्या वगैरे राहते, सर्व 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 नियोजन आपलं प्रॉपर आहे आपल्या फार्ममध्ये. मित्रांनो आता काही लोक हे खाली नाही टाकते, नाही टाकत ते कुकूस मी नाही टाकत, कारण का आपल्या कोंबड्या जास्तीत जास्त बाहेर राहते. आणि चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा.